या प्लॉटला प्रॉब्लेम काय झाला होता, पाठीमागे एकदा सरांकडून डॉर्मेक्स फवारण्यात आलं होतं आणि डॉर्मेक्स फक्त इकडे गॅस आल्यामुळे आपण इथरेल मारतो ना त्यापेक्षा सुद्धा चांगली पानगळ त्यांनी झाली. <laughs> एवढा झाडाला शॉक बसला होता, कुठं झाडावर एक पान सुद्धा नव्हतं. तर त्यानंतर आज ही झाडं फुटली, विशेष म्हणजे कळी फेकले आणि शॉकमधून चांगल्या प्रकारे रिकवर झाले झाडं. सर, आज तुम्हाला कसं वाटतं ते प्लॉट आपला?
नाही, आता खरं तर एक याला रिकव्हरी व्हायला जवळजवळ 1.5 महिना गेला. 30 ऑक्टोबरला द्राक्षावरती डॉर्मेक्स स्प्रे केला होता आणि त्याचा गॅस पूर्वेला वाऱ्याच्या झोताबरोबर आल्यामुळं 100% ही पानं करपून गेली होती. म्हणजे झाडं आता ही मरतात की जगतात अशा पद्धतीचा संभ्रम मनामध्ये निर्माण झाला होता. पण त्यानंतर आपण याला संपूर्ण पोषणचं एक ॲप्लिकेशन दिलं होतं, ड्रेंच करून घेतलं आणि नंतर या झाडाचं पोषण पूर्वपदावर आल्यासारखं वाटतंय. आता साधारणपणे 1.5 महिन्यापेक्षा थोडा अधिक कालावधी लागला, परंतु एवढा हेवी शॉक होता की ही झाडं मरण्याच्या स्टेजमध्ये आलेली होती. अगदी सेकंड डेला म्हणजे मला वाटतं 30 ऑक्टोबरला झाल्यानंतर 1 नोव्हेंबरला या 5 वळीला तर एकही लिटरली एकही पान राहिलेलं नव्हतं झाडावरती, अशा पद्धतीचा शॉक बसलेला होता. परंतु आता झाडावर मादी कळीची संख्या तेवढीच आहे. सध्या खरं तर शेड्यूल ह्याचं 15 जानेवारी असं प्रस्तावित होतं फळधारणेचं, परंतु तो शॉक बसल्यामुळं नंतर याला 2 महिने आम्ही पुढं घेतो आहे. आता 1 मार्चवरती हा प्लॉट धरणार आहे, परंतु सध्या स्थितीला झाडं अतिशय निरोगी पद्धतीनं ह्यांची वाढ चालू आहे. मजबूत पद्धतीची मादी कळी वगैरे झाडं टाकता येतात.
झाडाचा आपण पाठीमागे एकदा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला मुळीच व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याला शेतकऱ्यातून एवढं प्रतिसाद मिळाला की व्हिडिओ तो सुद्धा व्हायरल झाला आहे आणि ती ह्याच प्लॉटची मुळी होती. आता फक्त दाखवायचं होतं की आपल्याला ह्या झाडाला एवढ्या लवकर आम्हाला रिकवर होईल असं वाटलं नव्हतं, म्हणून आम्ही ह्याला फेब्रुवारीमध्ये धरण्याचं नियोजन केलेलं होतं. पण त्या अगोदरचा आमचा हा जो प्लॉट आहे तो एकदम चांगल्या प्रकारे रिकवर झालेला आहे. मित्रांनो, कळीची संख्या बघा तुम्ही, कळी निघाली म्हणजे थोडं झाड रिकवरच झाले म्हणायचं आपले.
या पुढे
आज झाडावरती नाही म्हटलं तरी 1000पेक्षा जास्त चौकी बनली होती,
एकही शूट निघाला नाही,
एकही त्याला कुठंच तगारी नाही, काही नाही, शूटच नाही.
कुठलीही दाखवा, इकडली झाडं दाखवा, तेवढीच कळी आहे. या पुढे. त्या झाडावर
भरपूर कळी. ही झाड बघा मित्रांनो, ह्याच्यावरती मादी कळी पूर्ण.
हे बघा, हे सेटिंग हे बघा.
हे दाखवा.
हे बघा मित्रांनो, आता ह्याच्यावरती नाही म्हटलं तरी 60-70 प्लस सेटिंग स्टेजमध्ये कळी आहे सर्व.
सेटिंग स्टेजमध्ये तिथं नाही दाखवा.
आणि असं शेंड्यापर्यंत आहे.
हे
हे बघा, इकडे तसंच आहे.
इथं तसं म्हणजे हर एक झाड तसंच आहे बरं का, प्रत्येक झाडावर.
शेंड्या पतूर कळी सर ह्याला.
हो हो, प्रत्येक झाडाला आहे इथपर्यंत तोडलेली.
रेस्ट पिरियड आहे ही विशेष म्हणजे रेस्ट पिरियडला झाड आहेत तरी मग लय मोठे निघत असतील ते.
तिकडे बी अहो शेटिंग जर बघितलं ना, असं कॅप्सूल टाईप आहे बरं का ते, मुद्दाम बघूया आपण ते आता. तोडलेल्यातल्या कळ्या इथे लय कळ्या आहेत राव, मोठा. तोडली.
प्लॉट आहे शरद किंगचा, 22 डिसेंबरची लागवड आहे. आज तारीख आहे 29 डिसेंबर. 22 डिसेंबर रोजी ह्या एक वर्ष कंप्लीट झालं आहे. झाड ही सध्या धरलेलं नाही, तर रेस्ट पिरियडवरचा प्लॉट आहे हा. रेस्टमध्ये याचं नियोजन तुम्ही बघा. आणि ही आजची झाडावरची कळी बघा, ही सगळी मादी कळी आहे. झाडाला संपूर्ण पोषणचं म्हणजे ह्या प्लॉटला संपूर्ण पोषणचा वापर पण भरपूर चालू आहे, नियमित चालू आहे, त्याच्यामुळंच भेटलेला रिझल्ट आहे आम्हाला. सगळा प्लॉट बघा, मी तुम्हाला प्लॉट दाखवतो. कळी बघा. आणि हे बघा, हे असं सेटिंग होत आहे झाडाला. हे नाही, हे बघा, हे हे बघा, एकदम म्हणजे अशी मोठी निघताना कळी वगैरे तुम्ही बघा, कळीचे स्ट्रोक बघा सगळं. हे बघा.